आपटाळे घाटघर रस्त्यावर एक धक्कादायक घटना घडली आहे. सखुबाई यमादिघे, वय वर्ष 60 वर्ष, या मुख्य रस्त्यावरून घराच्या दिशेने जात असताना गाडीवर आलेल्या दोन युवकांनी आजीवर हल्ला करत आजीचे तोंड दाबून गळ्यातील मंगळसूत्र व डोरले हिसकावून घेत पळ काढला आहे. सदर घटनेची फिर्याद जुन्नर पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास सुरू आहे. काय तुमचं?
सखुबाई यामध्ये.
काल तुमच्या भोवती जी घटना घडली, नक्की कशा पद्धतीने घडली, तुम्ही कुठे गेला होता, थोडक्यात सांगा बरं.
ते मी वर चालले होते तिकडं पाया करता.
हो.
आणि तिकडून येताना ते तिथं मोरी उभं होतं ना.
कुठं चालले होत्या तुम्ही?
मी वर याच्यात दुधावतळीच्या इकडे जाऊनला.
हां.
तर ती भेटली नाहीत मला, मग मी फिरून आले ना.
त्यांनी बरोबर पाहिलं.
फिरून आले मग तिथं मग कसा समज झालं का बा मोरीवर कामाला हे कामगार आहेत का काय ना. त्यांना मी विचारलं, बाळा इथं हे आहे का? तर ते म्हटलं, ते उभं राहिलं तिथं, तर म्हटलं इथं नाही. मग मी चालते झाले ना.
बर.
आणि ते पाठीमागं येऊन त्यांनी गाडी तिथं वडापाशी इथं उभी केली.
हां.
आणि मी खाली वळली.
म्हणजे रस्त्याच्या कडेला उभी केली त्यांनी गाडी?
हा, रस्त्याच्या कडेला. आणि मी खाली वळले. खाली म्हणजे मेंढ सोडून खाली मी आले.
तुमच्या घरा काय यायला शॉर्टकट इथून आले तुम्ही?
हा.
हं.
आणि तसंच ते मागून आलं आणि एकदम त्यांनी तोंड एकानं दाबला आणि एकानं गाठली तोडली, मला खाली पाडला ना.
आणि काय काय नेलं तुमच्या गळ्यातलं?
मंगळसूत्र आणि एक मंगळसूत्र होतं 2 तोळ्याचं.
हं. हां.
आणि डोरला होता एक एक तोळ्याचा. त्यांनी हिसकलं ना तसं ते म्हणे वगाळायला समजलं नाही, तिथं जागी दोन गावालं.
हां. हां.
आणि पोलीस स्टेशनला जावं बाकी.
बरं बरं. दिसायला कसे होते काय थोडक्यात माहिती सांगता येईल तुम्हाला?
एक काळा सावळा होता आणि एक सगळ्यांना धवळा होता.
दोघं जण होतं?
हा, दोघं जण. एकानं तोंड बांधलेला होता आणि एकाच्या डोळ्यात चष्मा होता.
हां. बरं, मग आता मारहाण वगैरे नाही ना केली त्यांनी?
नाही, त्यांनी मारला नाही, फक्त हे केला, मग तोंड दाबून धरला.
हां.
आणि गाठली तोडली त्यांनी.
ओरडू नये म्हणून तोंड दाबून धरलं.
हा, तरी पण तितकं करून मी ओरडत होते, पण ऐकलं नाही ना पण.
लोक नव्हती शेजारी?
नव्हते.
वस्ती वगैरे नाही तिथं का?
आहे, पण तिने ऐकलं, पण ते गेला गेला असा काय गेला याच्यावरून असं झालं ना ते.
मग तुम्ही मग पुढं घरी आल्यावर मग कोणाला सांगितलं हा विषय?
यांना सांगितलं.
यांना सांगितलं का? मग तुम्ही फोन वगैरे नाही केला कोणाला गाडी?
कोणच नाही आम्हाला.
फोन नव्हता ना.
बरं, मग याच्या
लगेच जुन्नरला गेलो आम्ही म्हणजे पाठोपाठ.
हां, मग जुन्नरला जाऊन मग काय केलं?
तक्रार दिली पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली का?
हां, कंप्लेंट.
बरं बरं.